आणि या शहराचा विकास 10 वर्षात झालेला नाही, याचं कारण असं आहे, आता आम्ही जळगाव शहरातील एक मोठी व्यापारी पेठ आहे, आपले अशोक थिएटर, त्याच्यानंतर मागे एक तिजोरी गल्ली, त्याच्यानंतर आणखी गल्ली, हे रस्ते 10 वर्षापासून बनवले नाही. आणि मी या लोकांकडनं माहिती घेतली असता मला असं कळलं की हे दुकानदार कर भरतात दरवर्षी. 10 वर्षात या लोकांनी एवढा कर भरला, प्रत्येकाने प्रत्येकाने 25-30 हजार पर्यंत कर भरला. एवढ्या पैशातून हा रस्ता जर जमा केला असता तर 3 वेळा बनला असता. आणि तरी आमचे आमदार सुरेश भोळे यांनी या रस्ता बनवण्याकडे लक्ष दिलं नाही. आता आमदार स्वतः म्हणतात, सुरेश भोळे, मला आधी 200 कोटी मिळाले आणि आता एकनाथ शिंदे आले जळगावला कुसुंबा विमानतळावर आणि म्हणे आणखी पुन्हा 100 कोटी देतो. मग आम्ही आमदार भोळेंना सांगतो की या लोकांनी तुम्हाला सांगितलं की रस्ता बनवा, तुम्ही सांगता बघू पाहू, सोनगिरे आजारी आहे, पाऊस चालू आहे. मामा, लोकांना मूर्ख बनवायचं नाही. सगळी माणसं दुकानदार दारू प्यायला, लक्षात घ्या तुम्ही. आता जर तुम्हाला 200 कोटी आलेले होते ते कुठे कुठे खर्च केले आणि त्या कोण 200 कोटीपैकी तुम्ही या 3 रस्त्याचा प्रस्ताव पाठवला आहे काय? आणि जर प्रस्ताव पाठवला असेल मामा, आम्हाला त्याची कॉपी आमच्या मोबाईलवर पाठवा. आणि आपण प्रत्यक्ष आमदार भोळेंना फोन केला, भोळेंनी फोन उचलला नाही. 2 वेळा मी फोन केला. मी या वेळेला माजी महापौर नितीनजी लड्डा यांना फोन केला, त्यांनी ताबडतोब फोन उचलला. त्यांनी सिटी इंजिनियर जे काही सोनगिरे, चंद्रकांत सोनगिरे त्यांना फोनवर घेतलं आणि सांगितलं या रस्त्याचा कुठे प्रस्ताव नाही, हा रस्ता सिमेंटीकरण करणे, डांबरीकरण करणे असं कुठेही मागणी केलेली नाही. अरे मग तुम्ही आम्हाला 10-10, 20-20 वर्ष मूर्ख बनवता का? आणि या गल्लीतले जे लोक आहेत, या शहरातले जे लोक आहेत, टॅक्स भरतात, तो जमा होतो, त्याच्यावर सरकार चालतं, त्याच्यावर महानगरपालिका चालते आणि त्याच्यावर मामाला मानधन मिळतं, त्याच्यावर गुलाबरावला मानधन मिळतं, त्याच्यावर गिरीश महाजनला मानधन मिळतं. आणि ही माणसं खोऱ्या काढतात, दारू पितात, मंडप बांधतात आणि अक्षरशः बाया नाचवतात. अशी माणसं जर भाजपमध्ये असतील, लानत आहे. आणि तुम्ही म्हणता गर्व से हम हिंदू है. अरे मुझे शर्म आ रही कि तुम हिंदू के औलाद हो, मुझे शर्म आ रही तुम हिंदू के औलाद हो. अरे नरेंद्र मोदी यूं करू त्यों करू, आणि तो एकनाथ शिंदे यूं करू त्यों करू. आणि हे गिरीश.